दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी उपमुख्यमंत्री ajitpawar सकारात्मक, अभिजीत पाटील. युद्धजन्य परिस्थिती निवळल्यानंतर दोन राष्ट्रवादीचे मनोमिलन होण्याची शक्यता आहे. लवकरच आमदारांची बैठक होईल आणि यामध्ये एकीकरणाचा सकारात्मक निर्णय होईल, असं स्पष्ट संकेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी दिले आहेत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ajitpawar सकारात्मक असल्याचं जाणवत आहे. शरद पवार आणि ajitpawar यांच्यात राजकीय भूमिका सध्या वेगळ्या आहेत आणि त्यांच्या संबंधात कटुता कुठेही जाणवत नाही. त्यामुळे दोन्ही पवार एकत्र आले तर आनंद आहे.
नाही, आता जर आपल्या पक्षात जयंत पाटील साहेब आमचे नेते आहेत, आम्ही त्यांच्यासमोर आमची भावना व्यक्त केली होती. सुप्रियाताई आहेत आणि साहेब आहेत, तर आम्ही जयंत पाटील साहेबांमार्फत ती भावना व्यक्त केली. ताईंशी काही जुजबी चर्चा झाली आणि सगळे आम्ही एकत्र गप्पा गोष्टी करताना अशाच बऱ्याच वेळा चर्चा झाल्यात. आणि मग राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबाकडे आम्ही ज्या ज्या वेळेस कामाला गेलो त्या त्यावेळेस त्यांनी सकारात्मक आम्हाला प्रतिसाद दिला, सकारात्मक त्या ठिकाणी भूमिका घेतली. दूध भेसळच्या बाबतीत त्यांनी जे पावलं उचलली, त्यानंतर त्यावर विशेष बैठक लावली, ते काम केलं. परत आम्हाला तोडणी वाहतूक कामगारांचा जे मुकदम फसवतात त्याच्याबाबत बैठक असेल, दादांनी ज्या ज्यावेळी आम्ही गेलो त्या त्यावेळी आम्हाला पक्षपात न करता त्या ठिकाणी आमच्या कामाला न्याय देण्याचं काम केलं आणि त्यामुळं आम्हाला सकारात्मक दृष्टी भावना दिसती आणि ती सकारात्मक भावना आम्ही आमच्या पक्षपातीवर मांडली की दादांकडनं सकारात्मक आहे असं आम्हाला जाणवतं, तर आपण पण सकारात्मक घेऊन पाऊल पुढं उचलावं अशी आमची विनंती आहे, असं आम्ही मांडलं.
या यामुळे जिल्ह्यात परत राष्ट्रवादी स्ट्रॉंग होईल.
नक्की दोन्ही पार्ट्या, दोन्ही जर पवारसाहेब आणि दोन्ही पक्ष एकत्र आले तर जिल्ह्यातच नव्हे राज्यात ताकद ही जी खूप मोठी वाढेल.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.